नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त फुलेवाडा येथे शालेय विद्यार्थ्यांकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन फुलेवाडा येथे करण्यात आले होते. मोठ्या संख्येने जनसमुदायही सकाळपासून अभिवादन करण्याकरिता उपस्थित होता. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव, खासदार सौ सुप्रियाताई सुळे, केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, धीरज घाटे, कसबा आमदार हेमंत रासने आदी कार्यकर्ते आणि जनसमुदाय मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
ऐका जरा, प्लीज प्लीज प्लीज, जरा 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 थोडंसं थोड्या वेळात तुमच्याशी बोलायचं आहे. सत्यमेव जयते हे वाक्य वरती ठेवून फुल्यांनी जी प्रार्थना सांगितली ती भारतीय संविधानाच्या अगोदर 80 वर्ष सांगितलेली आहे. आणि भारताच्या संविधानाने सत्यमेव जयते वाक्य स्वीकारलं, प्रार्थना नाही स्वीकारली. माझं म्हणणं आहे, आज इथे असलेल्या सर्वांनी मी एक एक ओळ सांगतो, आपण माझ्याबरोबर म्हणायचं. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, जगामाजी सुख सारे, खास सत्याची ती पोरे, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजोर, काडी भंडाचा तो नीर, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य आहे ज्याचे मूळ, करी धूर्तांची बाराळ, बळ सत्याचे पाहुनी, बहुरूपी जळे मणी, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, खरे सुख नटा नोहे, सत्य ईशावर रूप आहे, ज्योती सर्व लोका, व्यर्थ दंबा पेटवू नका, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. माझं म्हणणं एकच मिनिट जरा निवेदन आहे का, सत्यमेव जयतेचा आग्रह फुल्यांनी धरला याचं एकच कारण, फुले म्हणतात जीवसृष्टीमध्ये माणसाला बुद्धी मिळालेली आहे आणि माणसाला नवं नवं शोधायचं, सत्य तपासायचा अधिकार आहे. तुम्ही आम्हाला हे सांगू नका की तुम्हाला असं कळलं म्हणून. मला बुद्धी आहे, मला माझ्या बुद्धीने शोध घ्यायचा, देव आहे की नाही, धर्म आहे की नाही, काय आहे की नाही, मला शोधायचा अधिकार आहे. म्हणून फुलेंनी घोषणा कोणती केली? सत्य. सत्य म्हणून काय, तुम्ही माणूस आहे, मला अधिकार आहे. पण फुल्यांचं हे निवेदन ब्राह्मण ब्राह्मणेतर वादामध्ये घातून फुलांना ब्राह्मणेतर ठरवलं. हे बहुजनांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. ते असं म्हणतात आपल्या घटनेने ब्रीदवाक्य स्वीकारलं सत्यमेव जयते. इतकंच नव्हे तर बाबासाहेबांना विचारलं, इथे आहेत खासदार उभे आहेत, बाबासाहेबांना विचारलं की हे अंमलात कसं आणणार ही घटना?
हा बोल.
आणि बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेबांनी एक शॉर्ट उत्तर दिलंय, कोणाकोणाचं नाव दिलंय?
पुण्यात. हा, पुण्यात आता वेळच लागेल ना.
बुद्ध, कबीर आणि फुले.
हॅलो.
बुद्धाचा मार्ग, कबीराचा मार्ग, फुल्यांचा मार्ग, हा मार्ग स्वीकारलाच तर घटनेची अंमलबजावणी होईल, हे बाबासाहेबांचं भाकीत होतं.
बोऱ्याला पाठवून तुझ्या.
आज तुमच्यासमोर मला प्रार्थना सादर करण्याची संधी मिळाली, तुम्ही दाद दिलीत, याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, सावित्रीबाईंचं सुद्धा त्या बाईंची प्रज्ञा स्वतंत्र आहे. जिने माहेर नाकारलं, जिने समाजापुढे माळी समाजापुढे माफी मागितलं सांगितलं. इतकंच नव्हे तर फुल्यांची प्रेतयात्रा बाईंनी पोलीस बंदोबस्तात उठून नेली आणि जो दत्तक मुलगा होता त्याला सर्व अधिकार दिलेले होते.
महाराष्ट्रात आणि देशात महापुरुषांचा, की असा एखादा जयंतीचा कार्यक्रम असतो तो उत्साहाने साजरा झाला पाहिजे.
मोबाईलवाले मध्ये घेऊ नका.
भागात महात्मा फुले वाडा आणि स्मारक आहे.
हे तुमचं मोबाईल आहे का? थोडं लांबून घे बाबा, माझ्या फ्रेममध्ये नको.
1993 मध्ये जेव्हा काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा या स्मारकाचा हे काम तुम्ही सगळे बघताय, त्याच्यात माननीय भुजबळ साहेबांचंही मोठं योगदान होतं. आणि त्या काळात सगळ्याच पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवून छत्रपतींचा आणि शाहू फुले आंबेडकरांच्या स्मारकं त्या काळात अनेक सगळ्या या मोठ्या नेत्यांनी एकत्र मिळून, कारण समाजाला
हा, लक्ष दे, लक्ष दे.
कॅमेरा चांगला आहे.
दिशा जी राजकारण तर होत राहील पण त्याचबरोबर हे सामाजिक परिवर्तन हे जे महाराष्ट्राची क्रांती घडली त्याची नोंद पुढच्या पिढीपर्यंत गेली पाहिजे, हे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत पोचले पाहिजे, त्याच्यासाठी ह्या सगळ्या उपक्रमांची त्या काळात काँग्रेसच्या सरकारने अनेक असे चांगले उपक्रम त्या काळात घेतले आणि ते आजही पुढे चाललेले, हे मनापासून त्याचा आनंद आणि समाधान वाटतं. आज बाबा आढावांच्या माध्यमातून आम्हाला प्रार्थनाही म्हणायची संधी मिळाली. त्यामुळे आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात एक क्रांतिकारी दिवस, एक सामाजिक परिवर्तनाचा दिवस. इथे माझ्यासारख्या महिला जर क्रांती ज्योतींनी जर त्या काळात शिक्षण किंवा त्यांच्यावर जो अन्याय झाला तो झेलला नसता तर कदाचित माझ्यासारख्या असंख्य मुली आज शिकल्याही नसत्या. त्यामुळे आज आम्ही जे तुमच्यासमोर उभे आहोत त्याच्या मागे एक खूप मोठी ताकद ही क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, आंबेडकर आणि आंबेडकर साहेबांची या सगळ्या मोठे जे नेते होऊन गेले, सुपुत्र होऊन गेले, भारताची रत्न होऊन गेले, त्याच्यामुळे आज आम्ही हा जो मोकळा श्वास आणि समतेची भाषा जी आम्ही बोलू शकतो आज, त्याच्या मागे या सगळ्या लोकांचं, या थोर नेत्यांचं खूप मोठं योगदान आणि त्याग राहील.
तरी पण महिला अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या सातत्याने घडताना आपल्याला पाहायला मिळतात.
तर यात भुजबळ आणि साहेब एकत्र येत आहेत.
नाही, मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरवर एक ट्विटही केलेलं आहे आणि मी पत्रही त्यांना लिहिणार आहे, कारण महाराष्ट्राचा लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत रोजच कुठली ना कुठली केस, खून अशा फार बातम्या वाढलेल्या आहेत आणि अनेक वेळा एक ह्याच्या मागचा एक वेगळाही अँगल असतो जो दुर्दैवाने फारशी त्याची समाजात चर्चा होताना मला दिसत नाही, तो म्हणजे इकॉनॉमी.
अनेक वेळा क्राईम जेव्हा वाढतो त्याच्या खूपचं नातं हे इकॉनॉमिक्सचीही असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर्याने, एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं आहे, एवढं मोठं मॅन्डेट मिळालेल्या सरकारची कालची जी कॅबिनेट झाली, पहिली कॅबिनेट झाली, अनेक ठिकाणी म्हणजे तुमच्या चॅनलवरनं आलं की काही लोकांनी पदभार घेतलेले नाही, तर मुख्यमंत्र्यांनी काल असं तुमच्याच चॅनलवर सांगण्यात आलं की मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्यांना टार्गेट दिलेले आहेत की सगळ्यांनी आता चार्ज घेतलाच पाहिजे, कामाला लागलंच पाहिजे. म्हणजे मला आश्चर्य वाटते की 1.5 महिना झाला, एवढं मोठं मॅन्डेट ह्या सरकारला मिळालेलं आहे, पण जी ॲक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला, कारण शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनेच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे, त्याला 5-6 आठवडे झाले, पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ॲक्शन मोडमध्ये दिसतात, माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ॲक्शन मोडमध्ये मला दिसत नाही. माझी अपेक्षा आहे की 2025 मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ॲक्टिव्हली काम, त्यांच्या टीमनीही करावं, म्हणजे सगळ्यांनाच मदत मिळेल.
साधं पालकमंत्रीपद अजून
ताई पवार,
आता हा प्रश्न तुम्हाला माननीय मुख्यमंत्री येणार आहे, त्यांना विचारावा लागेल, कारण त्यांचं सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे.
मग वाद मिटत नाही.
ताई पवार कुटुंबीय,
बीडला आता अजितदादांना पालकमंत्रीपद दिलं जाणार असे एक चर्चा होते, तिथले एकूण सगळे वाद बघता तुम्ही
मला माहिती असेल
ताई पवार कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झाला काय दिसतोय, आशाताईंनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात की अजितदादांनी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणं केलं पाहिजे.
सातत्याने चर्चा होते आता.
हो, मी पाहिलं तुमचं.
काय वाटतं ताई तुमच्या?
मग काय तुमची थांब थांब थांब, वैयक्तिक इच्छा काय आहे तुमची?
ए थांब ना, बोलू तर दे आता.
मी एक लोकप्रतिनिधी आहे, मला वैयक्तिक इमोशन बोलायचा अधिकार नाही, कारण का
तुम्ही खासदार आहात.
नाही पण ताई
मी लोकसेवक.
नाही, पण पार्टीच्या कार्याध्यक्ष आहात ताई तुम्ही, काहीतरी असेल ना.
कुटुंबातली लोक आता अशा भावना व्यक्त करतायत अर्थात,
एकतर माझं कुटुंब हे वेगळं आहे, माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नाही. मला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं, पहिली मी मतदान केल्यानंतर आशा काकूंच्याच घराकडे आले, म्हणजे मी अनेक वर्ष बाहेर आहे. त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य
मग आता आशाताईंची इच्छा आहे तर काय हरकत?
पण आशाताई इच्छा भावना व्यक्त केल्या, त्याच्या भावना
भावना व्यक्त करायची नाही का लोकशाही.
नाही. ताई, महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पद रिक्त आहेत. 4 अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत, त्यामुळे नागरिकांची कामं होत नाही.
नाही, रिक्त पद अनेक ठिकाणी आहेत, म्हणजे मग पोलीसमध्येही आहेत, म्युनिसिपॅलिटीमध्ये पण आहेत. त्यामुळे मी आता बघते निवडून आल्यापासून CMच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत या सरकारमध्ये. त्यामुळे मी तर ठरवलं 5 वर्ष CMनाच पत्र लिहायची काही कामं असतील तर, कारण का तुमच्या सगळ्या चॅनल्सवर शपथ घेतल्यापासून तेच मला ऍक्टिव्ह दिसत आहेत सगळीकडे. त्यामुळे त्यांच्याकडेही क्राईमचाही फॉलोअप मी करणार आहे, रिक्त पदांचाही मी करणार आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद ही सगळी इलेक्शन लवकरात लवकर व्हावी, कारण का सर्वसामान्य मायबाप जनतेला त्याचा प्रचंड त्रास होतो. नगरसेवक नाही आहे कुठे, त्यामुळे हा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा, त्याचा पाठपुरावा मी.
ताई, एकीकडे तुम्ही असं म्हणताय, पण दुसरीकडे सामनातनं जे मावळचे घटक आहेत तिथनं फडणवीसांचं कौतुक होतं की खूप चांगला कारभार करतात म्हणून.
मी पण तेच केलं ना, मी काय म्हणाले की पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह दिसत आहेत. मी पण तेच बोलले, मी काय वेगळं नाही बोलले.
बाकी
सामनापेक्षा एकच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोडमध्ये दिसतोय, तर तेच ऍक्टिव्ह दिसत आहेत.
भरणे बाबा कॅबिनेट सोडून तिकडे लग्न करत म्हणतायत,
अजितदादा सध्या गायब आहेत.
मंत्रिपद देऊ नये, नाराज आहे अशी चर्चा आहे.
अजितदादांनी
अजित दादाही बोलत नाही कोणी.
म्हणजे कुठे?